पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पारध येथे स्वच्छता अभियान राबविले. पारध शाहूराजा, दिनांक 17 सप्टेंबर. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पारध शाहूराजा येथे स्वच्छ भारत सुंदर भारत या संकल्पनेचा प्रभावी अवलंब करत स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारध आणि आरोग्य उपकेंद्र परिसरात मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या तणावर तणनाशक फवारणी करण्यात आली. या उपक्रमामध्ये स्थानिक समाजसेवक सागर देशमुख, सागर श्रीवास्तव, अमोल जहागीरदार आणि अरुण काटोले यांनी पुढाकार घेत सक्रिय सहभाग नोंदवला. परिसरातील स्वच्छतेसाठी त्यांनी वेळ देत परिसर सुंदर, निरोगी राहावा यासाठी जनजागृती केली. स्वच्छता राखल्याने रोगराई कमी होते, पर्यावरण सुरक्षित राहते आणि शिक्षण व आरोग्य सेवा घेणाऱ्यांसाठी स्वच्छ, सुरक्षित वातावरण तयार होते, असा संदेश अभियानातून दिला. कार्यक्रमात गावातील युवकांनी उत्स्फूर्त सहभाग घेत परिसर स्वच्छ करण्याच्या मोहिमेला पाठिंबा दिला. पंतप्रधान यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छतेचा विचार प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटा पण प्रभावी प्रयत्न ठरला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पारध येथील आरोग्य उपकेंद्र, जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात वाढलेल्या तणावरती तणनाशक फवारणी करण्यात आली. त्यामुळे आरोग्याला धोका कमी होईल. तण वाढल्यामुळे मच्छर बसतात, डेंग्यू, मलेरियासारखे आजार उद्भवू शकतात. त्यामुळे आम्ही तणनाशक फवारणी केली. सागर श्रीवास्तव. पारध बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ग्रामस्थ झेंडावंदन करण्यासाठी जिल्हा परिषद शाळेत गेले. शाळेच्या आवारातील स्वच्छतेची पाहणी करीत असताना आवारात वाढलेल्या गावात चक्क ग्रामस्थांना साप दिसल्याने मोठी खळबळ उडाली. त्यामुळे आम्ही शाळेच्या आवारात जे गवत उगवले होते त्यामध्ये साप आढळत असल्याने आम्ही त्या गवतावर तणनाशक फवारणी केली. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका होणार नाही. त्यामुळे आम्ही आज तणनाशक फवारणी केली. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, ZEE India 24 Taas, Jalna.
आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि त्याचबरोबर आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस आणि याचेच औचित्य साधून पारध बुद्रुक येथील काही सामाजिक कार्यकर्ते, युवा सामाजिक कार्यकर्त्यांनी पारध आणि परिसरात, पारध येथील शालेय परिसर असेल, सरकारी दवाखान्याचा परिसर असेल, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गवत वाढलेलं होतं. या गवताचं निर्मूलन करण्यासाठी या युवकांनी स्वखर्चाने या ठिकाणी तणनाशक मारून हा उपक्रम राबवलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या पारध गावातील सामाजिक कार्यकर्ते सागर राजे देशमुख, सागर श्रीवास्तव, जहागीरदार, आणखी काटोले या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि अशा सामाजिक उपक्रमांचा आपल्या हातून असे सामाजिक उपक्रम घडत राहो हीच शुभेच्छा देतो. धन्यवाद.